Hi, hello, good morning. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता मी तुम्हाला मम्मीकडेच दिसते. तर मम्मीन ते काल गेले ना, तर मग मी थांबली होती मुक्कामी. तर आज आषाढी एकादशी, तर आवरलं आहे. आज जरा उशिराच उठली आहे आणि वहिनींचं पण सगळं आवरलं आहे. तर Hi, good morning Anshu.
आम्ही डाळिंब खाऊ राहिलो.
काय खातोय?
डाळिंब.
डाळिंब. गुड मॉर्निंग बोल ना सगळ्यांना.
Good morning.
हां, तर समू पण इकडे भाऊ त्यांना मस्त फ्रूट कापून देतोय, डाळिंब, बीट. हां, समूला काल सोडलं ना हॉस्पिटलमधून. का ग, आता मस्त रोज फळं खायचे का? समू मस्त खाते इकडे. वहिनी ना इकडे मस्त खिचडी परत आहे.
सगळ्यांनी या खिचडी खायला.
आज सगळ्यांना उपवास आहे ना.
फराळाचं करायला.
हा, असं खिचडी करताय आता. वहिनींनी इकडे मस्त गरम गरम खिचडी बनवली होती, खूप छान झाली होती. मस्त चहा पाणी झाला, झोप पण झाली माझी आणि वहिनींनी चहा वगैरे केला होता. तर आता आम्ही निघतोय, भाऊ सोडवायला येतोय आम्हाला. तर चला.
तुम्हाला म्हटले होते थांबा.
नका, आता येतो. आता तुम्हाला थांबलो ना रात्री जोडी, आता येतो.
अंशू थांबा तुम्ही. अंशू थांबा ना. अंशू थांबा ते बरं का.
अंशूला घे ठेव, अंशूला घे ठेव का?
अंशू थांबा ते. अंशू थांबा ना.
चला, समूची काळजी घ्या का.
उद्या पण तुम्हाला तर म्हटलं थांबा, तुम्ही लय थांबती.
नाका नाका, पाऊस आलाय आता येतो.
अंशूला राहू दे, अंशूला. अंशू थांबा, अंशू थांबा.
<laughs>
सोडा सोडा, तर आम्ही त्याला सोडलंच नाही, कोणी नव्हतं थारपाय आणि ना.
<laughs> मी घरी आले त्यानंतर पाऊस चालूच होता आणि आईंनी ना आषाढी एकादशीची खूप छान पूजा केली होती. विठ्ठलांना स्नान वगैरे घातलेलं होतं, पण मला काही शूट घेता आलं नाही, कारण की मी मम्मीकडे असल्यामुळे ना सकाळी आईंनी सगळं अभिषेक वगैरे केला होता. आईंनी छान अशी इकडे बटाट्याची भाजी केली आहे आणि मस्तपैकी धिरड्यांचं पीठ पण दळून ठेवलेलं आहे. तर मी आत्ताच मम्मीच्या घरून आले, तर खूप सारा पाऊस चालू आहे, तिकडे पण होता इकडे पण चालू आहे. आणि मी मोठ्या गाडीतच आले, भाऊनी मला मोठ्या गाडीतच सोडलं ना. तर आईंनी ना धिरड्यांची तयारी करून ठेवली आहे, बटाट्याची भाजी पण करून ठेवली आहे आणि वातावरण तर खूपच असं थंडगार झालेलं आहे. तर आई आता इकडे मस्त दिवा लावताय, तुळशीला मग छान असा दिवा लावलाय आईंनी. आज एकादश आहे ना. तर अंशू काय करते? अभ्यास स्टडी करते का? हा, आज दिवसभर टीव्हीच बघताय का? मूवी. शिवचा पण अभ्यास चालू आहे, इकडे आरुष पण अभ्यास करताय, इकडे आरुष पण अभ्यास करताय.
केवढे दिलं पाहिजे का?
हा.
ये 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 आणि हे चालू आहे आता.
हो. हा का? शिवने पण एवढा सगळा अभ्यास केला आहे.
अजून
आता हे लिहित आहे का? आवर लिहून घे. आणि अंशूचं काय चाललंय?
हे काय आहे?
हो, काय आहे? किती मोजते?
एक, 2,
हा.
हा व्हिडिओ तुम्हाला आहे ना आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशीचा येतो, म्हणजे जेव्हा आपण उपवास सोडतो ना त्या दिवशीचा. कारण की धिरडे वगैरे केले होते संध्याकाळी, पण शूट घ्यायला काही जमलं नाही, मग त्यामुळे आता हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. उपवास सोडण्यासाठी ना इकडे मस्त वाटाणा बटाट्याची भाजी आणि बटाट्याचे भजे, पोळ्या, भात असं सगळं केलेलं होतं. आणि आज जरा बाहेर पण काम होतं, त्यामुळे घरातलं पटपट आवरून घेतलं. तर इकडे ना आज आम्ही ना झाडांची त्या दिवशी तुम्हाला दाखवलं, मी नर्सरीमध्ये गेले त्यावेळेस आम्ही भरपूर सारे कलम घेतलेले होते झाडांचे, तर ते आम्हाला लावायचे होते. तर आता झाडं कधी पण आणल्या आणल्या लगेच लावायचे नसतात, त्यामुळे ना त्यांना आपल्या घरातलं पण वातावरण सूट झालं पाहिजे, त्यामुळे ते 4 ते 5 दिवस तसेच ठेवायचे असतात. तर आम्ही ना 4 ते 5 दिवस तसेच ठेवले होते आणि त्यानंतर आता झाडं लावत होतो. तर आई पण मध्ये ना मोगऱ्याच्या झाडासाठी एक कुंडी तयार करत होत्या आणि आम्ही दोघं बाहेर आहे ना चाफा आणि नारळाच्या झाडासाठी खड्डं घेत होतो. तर मिस्टर उकरून देत होते, म्हणजे खोदून देत होते आणि मी माती काढत होते. तर दोघं आणि पाऊस पडलाय ना, त्यामुळे ना माती खंदायला पण एकदम इझी होतं. मिस्टर तर एकाच हाताने खणताय, तर तो गज नाही आहे, त्याला आमच्याकडे पहार म्हणतात, तर त्याने पटकन खोदल्या जाते. आणि जे नारळाचं झाड आम्ही लावतोय ना त्याचं रोप आम्ही घरीच तयार केलं होतं. तर गणपती बसतात ना त्यावेळेस आमच्या नारळाला कोंब आलेला होता, जो 10 दिवस आपण जो गणपतीजवळ घट भरून ठेवतो ना त्याला तो कोंब आलेला होता. तर आम्ही ना तो मातीमध्ये ते नारळ लावलं, त्या नारळातून छान असे कोंब बाहेर निघायला लागले. पहिला एक कोंब आल्यानंतर असे 2 फांट्या निघायला लागल्या. मग आम्ही ना ते थोड्या दिवस आहे ना कुंडीमध्येच मोठं होऊन दिलं आणि मग त्यानंतर म्हटलं चला आज लावून देऊ, पावसामध्ये ना झाडं छान अशी मोठी होतात. मग आज आहे ना झाडांचं काम करूनच घेऊ. इकडे मोगऱ्याचं आणि कुंडीमध्ये ना अनंताचं झाड लावलं होतं आणि पुदिन्याचं झाड तर किती छान आलं आहे. आणि दुसऱ्या साईडला आहे ना इकडे नारळ, तुम्हाला बोलले ना नारळ लावायचं होतं, आणि इकडे चाफा, असे दोन्ही पण झाडं लावले खड्डे खणल्यानंतर बाहेरून. आणि त्याला आहे ना साडीचं कंपाऊंड पण केलं होतं, कारण की जाळ्या आणायच्या आहे. कुत्रे पूर्ण झाडांमधली माती ना काढून घेतात, उकरतात पायाने ना, त्यामुळे झाडे खराब होतात, म्हणून मग जाळ्या आणायच्या आहे तोपर्यंत ठेवलं होतं तसं. आणि इकडे जास्वंदीचं झाड पण छान असं लावलं होतं. आज आहे ना आम्हाला मार्केटमध्ये खूप सारी कामे होती, तर मुलांना आणायचं होतं. आणायच्या वेळेसच नेमकी स्कूल सुटायचा टाईम आणि पावसाळीचा टाईम एकच होता, मग मोठीच गाडी घेतली मुलांना पण आणायला. त्यानंतर तसाच किराणा पण केला, भाजीपाला पण केला. जयाताई आम्ही सगळे पण गेलेलो होतो, पण एवढं काही घाईघाईत शूट घ्यायला जमलं नाही, त्यामुळे तुमच्यासोबत एवढं काही शेअर केलेलं नाही आहे. कारण की मुलांना घ्यायचं होतं, किराणा पण करायचा होता, भाजीपाला पण करायचा होता, मग त्यामुळे जास्तच जरा कामं होती, त्यामुळे एवढं काही शूट घ्यायला जमत नव्हतं, मग त्यामुळे शूट काही जास्त घेतलं नाही. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक केला मस्त आणि संध्याकाळच्या वेळेस आहे ना आज मस्त मसाला राईस केलेला होता आणि इकडे पनीरची भाजी पण केलेली होती. तर मुलांना आज पनीरची भाजी खायची होती ना, तर मुलांची जेवणं झालेली होती, मस्त पनीरची भाजी केलेली होती. तर इकडे आम्ही सगळे जेवण करण्यासाठी बसलेलो होतो. मुलांची जेवणं झाली होती, पण आईवरती का बसलेलं आहे तुम्ही असं प्रश्न विचारशाल तर मी तुम्हाला अगोदरच सांगते की त्यांचं आहे ना आज जरा जास्त काम होतं आणि त्यांच्या गुडघ्यांवर लगेच ताण येतो, त्यामुळे त्यांचे गुडघे ना खूप दुखतात. त्यामुळे मग त्यावरती बसल्या टेबल घेतात, पण मग आज टेबल थोडा त्याच्यावर सामान होतं, त्यामुळे त्यांना तो टेबल देता नाही आला. आणि आता इकडे मस्त आम्ही सगळे जेवण करतोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.